नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर चला, आज लवकर ऑफिसला चालले मी, कारण की ना आज माझं पटापट आवरलं मी पटकन आणि मी माझं हे करून निघाले.
पण आता साडी नेसायला लागली तर बरं वाटतं का नाही बरं?
अय्या,
रोज रोज नेसायचे, रोज रोज.
पहिलं असं झालं की लोड होता एकट्या बाईवर, एकटीच बाई होती नाव घरात.
हा हा
नाही तर याच्या पहिले तर मी सगळं काही साड्या वगैरे, ड्रेस वगैरे सगळं वेअर करायची.
हा,
पण असं झालं तर मध्ये मध्ये किट्टूचं बघायचं, घर कामाला बाई येते, पण मग तरी पण किती ती एकदा काम करून जाते, बाकी पूर्ण दिवसभर खराब करतच असतं ना बाळ ज्याच्या घरात आहे त्याच्या.
त्याला बघावं लागतं ना. पण साडीवर जरा बरं दिसत,
नाही तर ड्रेस
ड्रेसवर दिसते म्हणा चांगली तसं काय.
आया काय हो ड्रेस पण मला असं वाटतं ना, साडी ड्रेस मी एकदम रिलॅक्स राहते ना, साडीवर थोडंसं मला बांधल्यावानी वाटतं, पण मला आवडतात साड्या, असं काय हा बांधून टाकल्यावानी, पण जाऊ द्या, त्या घालून बेस टाकायच्या.
<laughs> आणि साडीवर बांधल्यावानी <laughs> बांधून टाकल्यावानी वाटतं का?
आणि चला, आज आम्ही काय केलं माहितीये, किट्टूला माहीतच नाही ते पप्पाच्या मम्मीच्या रूममध्ये, तोपर्यंत मी पटापट आवरला <laughs> माझं, थोडीशी जेवली, हे बनवलेलं शेपू आणि पालक मस्त, आणि भाकर बनवलेली, पटापट खाल्लं आणि लगेच निघाली मी.
आणि आम्ही आलो नाही पण.
आणि चला आता ऑफिसला झाल्या गेल्यावर भेटू आपण.
हा, तिथंच घेतो भेटतो.
चला.
काय करते का?
कारले
तुला आल्या आल्या कारल्याचंच पडतं भाऊ एवढं आहे ना.
मला कारलेले आवडतात ना, एवढे तोडले बघा. ते तिकडे लय मोठे आलते ना, तिकडे भरपूर आलते ना.
बापरे, दाखव किती तोडले, किती तोडले दाखव,
मला ना थोडीशी पाणी हे झालं ना, हे बघा,
दिसा ना पण ते.
हे काय हो वट्टीत तोडलेत, मग काय करू, बस झाले म्हणजे भाजी सकाळला.
अरे बापरे, एवढे तोडले, बस झाले ना आता. आणि ते जरा पिशवी पिशवी आणायची विसरली का काय तू?
पिशवी, अहो मला पिशवीच आठवणच नाही ना, तोडत बसली आली.
कशी आठवण नाही, पिशवी घेऊन यायची कधी पण.
मग आता भेंडी, आता भेंडीला कशी जाऊ आतमध्ये? कालच्या ब्लॉक मध्ये टाकलंय.
आता भेंडी नाही, भेंडी जरा निबर झालेली.
नाही नाही तोडता येईल पाण्यात.
नाही नाही, पाणी झालेलं त्याच्यात. ये पाय,
हा
हा तिकडे काय आहे, दोडके आहे ना ते, दोडके
ये धुंद जाऊ गिलक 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 गिलकेला लय हे आलेत, पण आता
फुलं आलेले ते आता नंतर पुढच्या आठवड्यात येतील ते.
अहो पण भेंडी आपली सगळी गेली पावसानं,
आता हे सगळं माळवं एवढं नुकसान झालंय, सरकारने भरून दिलं तर बरं आहे बाबा.
गेलं आता.
हां, हे काय सगळं पाणी पाणी झालंय, काय करावं आता?
गेली आमची भेंडी, सर्व भेंडी गेली हो. अय्या गिलगिल झाले हा, पाय फसन तर मी निघणार,
पाय मग तुला त्याचसाठीच म्हणतो जाऊ नको मध्ये, पण तुला लय नाद आहे मध्ये जायचा.
फसन तर उठणार निघणारच नाही.
चल आता, चल इकडे वय बाहेर.
अय्या आहे तो भेंड्या तोडा तोडा तुम्ही प्लीज, तुम्ही तोडा.
अगं ते निबर झालेले आहेत भेंड्या,
अहो माझं वजन जास्त आहे बघा ना, काय काही नाही बरोबर.
वजन जास्त आहे आणि माझं वजन
हा तुमचं कमी आहे बा, हे बा चांगल्या तर काय एवढ्या नाही झालं. प्लीज प्लीज प्लीज, घरचं घरचं असतं की जरा लेबर झालं.
आता जाऊ दे. चल कारले घेतले ना बाजूला तेवढे, उगाच नको तोडू आता.
एवढं वाया घालायचं,
ते बियाला काम आहे ना आपल्याला नंतर पुढच्या वर्षी.
किती वाया घालता होता तुम्ही हो?
हा ते वर आहे म्हणून बरं, नाही तर तोडून टाकले असते. शेती काय फायद्याची नाही ना, पाऊस आला तर आपल्याला कोणी भरून देत नाही आणि नाही काही सरकार नुसतेच हे करतात, आपल्याला कसे देतील ते.
आता तुमच्या एवढं एवढं काय सरकार
मग सरकारने गरिबावर लक्ष ठेवायला पाहिजे थोडंफार.
सगळ्या झाल्या हो. इकडे आलकडे या, आतमध्ये ये, आतमध्ये ये. गेल्या सगळ्या कामातून.
गेलं नाही, हे काय दिसतं ना याच्यातून.
हे बघा ना, हे बघा,
हा
हे बघा, हे बघा. मी आलीच नाही ना, 8 दिवस झाले.
हा,
विरारला गेले, तिकडे गेले, इकडे गेले, गेल्या सगळं निबर होऊन गेल्या. नाही तर बघा ना, 1-2 किलो भेंड्याचा नाश झाला. 4-5 किलो तर निघले असत्या तिकडे.
आता 4-5 किलो निघाले असे त्या.
कारले पिवळे झाले भरपूर.
आता हे गिलके फुलं आले, हे पुढच्या आठवड्यामध्ये येतील चांगले.
चला पिशवी ते तुझ्या खिशात पहा बरं एखादी, ती मागवाशी बिस्किटची टाका बरं त्याच्यात.
हा टाकू चल.
द्या इकडे, घ्या घ्या लवकर घ्या, लई टेन्शन झालं मला. धरा. हा होती ती बिस्किटची पिशवी एवढी एवढी का ना मला तुम्ही ओटीत तोडू दिले इथं ना.
वटी तोड दिली म्हणजे बरोबर ना.
काय ओटीत हां ओले सगळे बरं झालं का मी भेंडी ओटीत तोडलीच नसती माहिती आहे का.
तू विसरती कायम तर काय करणार त्याला.
का तर भेंडीने मला हे झालं असतं, खाज आली असती.
भेंडी त्याच्यामुळे तोड दिली नाही तुला. भेंडी त्याच्यामुळे तोड दिली नाही तुला.
हा ना, बाप भेंडी एवढी नाही बरं झाली तुम्हाला, काय कशाचंच पडलं नाही हो एवढं.
हा ते कारले तोडले बदलले. अरे कसंच नाही लावायला त्याला, हे करायला सगळे एवढं कंपाऊंड बांधलंय तरी तू म्हणते काहीच नाही, म्हणजे असं कसं?
मग गरिबीचं हे करायचं थोडस पडलं. मग आता किती वया गेली तर तुम्ही एकटे होता तर तोडून आणायची होती ना.
हे काय एवढी मोठी आता ते आंबाड्याची भाजी काय करते?
आंबाडे नको मला आता, बस झालं.
त्या दिवशी तोडली तर ते आंबट लागली म्हणून ना.
नाही नाही, आंबट तर लागतेच मला, एवढी नाही आवडत आंबाडे. हिला मायराला आवडती, पण मायराला आवडती.
अरे आयुर्वेदिक किती ही भाजी ना जास्त येत नाही मार्केटमध्ये, त्याच्यामुळे मी ही लावली, ज्याला आवडते ती खातीन.
हो का?
हां
बघा, आणि पाण्या पावसात साडी घालून आली मस्त. एक काढा बरं फोटो, एक फोटो घ्या मस्त, रील पण घ्या आणि फोटो पण घ्या.
बघा आता आंबाडीच्या इथं आणली तर आंबाडी घ्याय नाही मॅडम.
आणि ती पहा भेंडी किती नुकसान आहे भेंडी.
आणि ते भेंडीचं किती नुकसान झालं पहिलं ना, ते हे पाणी साचले, आता कसं काय करायचं? हां सरकार आपल्याला देणार नाही भरून. ते आंबाड्याची भाजीच खाऊन, आंबाड्याची भाजी खाऊनच दिवस काढावं लागेल. हां आंबाड्याची भाजी खाऊनच दिवस काढावं लागणार आता.
काय
पहिला दुष्काळ पडला होता ना, ते आंबाड्याच्या भाजीवरच हे झालं होतं, त्याच्यावरच गुजारा झाला सगळ्यांचा.
हा काय चालेल, दे इकडे, मी तुम्हाला पकडते ना, बोला तुम्ही तिकडे
ती आंबाड्याची भाजी घ्यायची का काय करायची?
घ्या आता तुम्ही थोडीशी, काय करणार आता, घ्या चांगली बारीक बारीक.
घेऊ मग.
आता माझ्याकडे हे नाही, घ्या आता खिशात घ्या.
पण दुष्काळ पडला होता ना तेव्हा या आंबाड्याच्या भाजीवर दिवस काढले होते लोकांनी.
हा ना, हा मला म्हातारी सांगत होती तुमची आई की मला ना अनिता लय आंबाड्याची भाजी आवडते.
हा हा मग जो
म्हटलं का बरं?
72च्या आधी दुष्काळ होता ना त्याच्यामध्ये.
तर बोलले मला आम्ही सुके खायचो तर अशीच भाजी खायचो, भाकऱ्या करून थोडंसं पीठ मिक्स करायचं.
हा मग आता तेव्हा दुष्काळ पडला होता, तो बी वल्ला दुष्काळ पडला होता, तेव्हा ही आंबाड्याच्या भाजीने आपल्याला साथ दिलेली नव्हतं.
हा अच्छा, पण तुम्ही तेव्हा नव्हतात ना हा हा बराबर बराबर बरोबर.
पण ते आईबाबा सांगतात त्यांची आपल्याला वरती हे करणं जरुरी ना, असं आहे ते.
घ्या मग थोडीशी घ्या, जाऊ द्या. एक लावली वाया चाललं ना हो सगळं, गेलं ना व्यर्थ.
आता थोडी घेतो भाजी. हा ना सगळं वायाला चाललंय, सगळं पाणी पाणी साचलं याच्यात.
हा घ्या चांगलीच जास्त घ्या.
हिला पण आवडते मायराला. बघ कवळे कवळे पारा घ्या, निबर नका आता गेली कामातून सगळी.
नाही नाही, कवळे कवळे खाऊन घेऊ.
हा ना, किती दोनदा तीनदा घेऊन गेलो होतो आणि मग काय कोण खातंय.
खात नाही कोणी, पण ते जे
वहिनीला बोलले होते, आता वहिनी काय आली नाही.
खातं त्याला द्यावं लागते ना.
हा द्या, चला घ्या. दोघांनी ब्लॅक ब्लॅक घातलं बा.
मग आता मला काय माहिती तू हे कपडे घालणार आहे.
<laughs> चला तोडा मस्त पैकी. मी आली बाहेर. हा पप्पा तोडायलेत का की <laughs> बाहेर आले याच्या कंपाऊंडच्या.
घाबरती ती पाण्याला, पाण्याला घाबरती तू.
हा नाही पाहिलं, मी फसली होती त्याच्यात भेंडीमध्ये, माहिती आहे का वजन एवढं सगळं कडं हे झालंय पूर्ण.
हा, म्हणून
हे बघा या भेंडीमध्ये फसली होती मी. हे बघा तुम्हाला वाटेल की मी खोटं बोलते, हे असं झालंय पूर्ण. तर मी त्याच्यात फसली होती डायरेक्ट. दोन भेंड्या तोडल्या आणि म्हणलं नको, ते कारल्याचे वेल तिकडे होते म्हणून ते तोडले.
आता काय लागतं त्याला? इकडची कापून नाही काय करतो?
हा आ जाऊ द्या, कोण नेली विचारा त्याला.
इकडची लय मोठी होती भाजी इथं, इथं लय मोठी भाजी होती.
हा कोणी नेली काय माहिती, कशाला नेली असं जनावराला.
काय माहिती आता
हा कोण काट केली की काय बोल.
तुला ते दोन कलर खायचं मोबाईल घेतलं.
हा ठीक आहे.
काय काय आम्ही गेलो तिकडे बरं का.
काय झालं, काय झालं सांग.
तुम्हाला सांगत नाही, ऑफिसला गेले होते. तुम्हाला काय आणलंय सांग बॅगमध्ये.
मी तुला काय बोलले थांब, काय सांगून नाही गेली म्हणून तू रागवला.
हा.
कशाला घडी घडी रागवायचं दादा?
देवाला तुझी बॅग
माझी बॅग देऊ?
बॅगेत काय काय त्या बॅगमध्ये
काय काय नाही आणलं बॅगेत
तुला काहीतरी बघ लागले का? काय आणलंय तुम्हाला ऑफिसला? Thank you आई.
अजून? बस एवढंच. काय बोलला? Thank you I.
Thank you.
अजून पप्पा,
पप्पानी thank you.
पप्पा द्या ना एक गोड, एक गोड पप्पा द्या. हा तुम्ही द्या. माझ्या सोन्याचा तुकडा सोडून गेली म्हणजे राजाला मी.
काय आणलं दाखव, काय आणलं?
इकडे
अरे बाप, आता खुश आहे ना?
हा, काय ना काय द्या थोडंसं काय ना.
ते तीन तीन आणले आई.
हा राजा, फळं आहेत घरामध्ये सर्व.
तिकडे पडशील इकडे होय.
हा फुलं आहे.
पळशील जा, मम्मीला दाखव, जा मम्मीला बोल ना. थोडं थोडं दाखवावं, चला हेच करावं लागतं माहिती आहे का.
<laughs> लय खुश झाला तो.
हा तर का हे एवढे वांगे,
हा अरे हे माग झाड होतं, ते झाड विसरलं होतं लय दिवसाचं.
दोन झाडं, हा भेंडी, कारले सगळे आणलं बाई.
कारले आणले तोडले,
आणि एवढी भेंडी वाया गेली, देवा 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 देवा, 3-4 किलो भेंडी वाया गेली.
4-4 किलो गेली.
अशी कवळी राहिलीच नाही, अशी मोठी मोठी झाली, सगळी पाण्यात भिजली, सगळी भिजली.
पाण्यात सगळे भिजून गेले, सगळं पाणी साचेल एवढं.
एवढेच कारले नेले.
बापरे, आज पण वांगे आणले काय?
हा अशी इकडे बस.
मग तिथं तोडून आणले ना.
मला नाही आणले तुम्ही वांगे, मला नाही नेलं तोडायला, मला नाही आणले वांगे.
तुला तोडायला हा बाई, त्या दिवशी गवत काढलं शेवढं, मला टेन्शन झालं.
हे बघा काय
हा ना,
कोण मी का?
माझ्याकडे चॉकलेट देतील.
मग तेव्हा
पहिले पार मच्छर डसले पण त्याच्यामध्ये.
हा मग मी म्हटलं नको,
गावातच मच्छर असं वरती एवढं गवत होतं ना ते.
वांगे लय भारी भरीताचे आणले डबल.
कारले आणले.
कारले पण मस्त आहे.
कारले आंबा आंबा हे बाय,
किती एवढं लागले वांगे कारले?
हा भेंडी तर एवढी खराब झाली ग, तुला काय सांगायचंय. 3-4 किलो भेंडी खराब झाली आज.
हे बाय आंबाड्याची भाजी आणली.
मस्त आहे.
हा सगळ्या भेंड्या हे झाल्या पाहिजे इकडे, अशी ताजी नाही राहिली, अशा मोठ्या मोठ्या झाल्या आणि सुकल्या.
हे बाय,
मग भेंडी नाही आणली तुम्ही?
पण ना सगळ्या मोठ्या मोठ्या होत्या.
निबर धडक आहे हो खरंच ती भेंडी.
हा ना, निबर झाले ना त्या.
हा निबर नाही, आतमध्ये घुसायला इतका चिखल आहे.
पूर्ण झाडे हे झाले.
आंबाड्या तुम्हाला तर आवडत नाही बाप्पा आंबाड्याची भाजी.
ही भाजी आणली तोडून.
पप्पाने तोडली आंबडी.
मी असं तुझ्यासाठी आणली बाबा.
मी म्हटलं तिला आवडते.
तुला आवडते ना?
आम्ही दोघीच खातो, बाकी तुम्ही दोघ जण नाही खात भाजी.
<laughs> मग आम्हाला नाही आवडत.
पप्पा मस्त ब्लॅक शर्ट घालून आले आज.
बापरे, चेन कोणी घेतली? मी चेन आत्ताच पाहिली तिच्या गळ्यात तर.
चेन बापरे किती जशी ती.
मी नाही पाहिली आतापर्यंत.
अरे ती कोमलने घेऊन दिली ना बाई माझ्या.
पाहू दे एकदा मला.
हे बाय.
बापले चमकू राहिली बाप्पा आज तर.
Thank you.
गोड गोड मस्त.
Thank you बाबा.
कोमल,
मम्मीच्या पण मम्मीनं आज बांगड्या घातल्या मस्त.
मी पण घातलं असतं नाही तर जाऊ दे.
कोमलने घेतलेली ती.
मम्मी हे बघ.
कोमल बोलली चांगली दिसती.
ब्लॅक साडी लय भारी दिसू राहिली तुम्हाला.
जाऊ दे, पप्पांना ब्लॅक घातलं.
मॅचिंग मॅचिंग झाले दोघ जण, पाहिलं का?
हा, आम्ही कधी मॅचिंग व्हायचं मग?
हा ते पण आहे.
हा बरोबर आहे की नाही?
हा, तेच ना व्हायचं थोडस.
मॅचिंग मॅचिंग व्हायला पाहिजे.
मग आता
भरत्याच्या वांगे मस्त.
अगं लय मोठे झाले पाहिजे.
मस्त हे कर.
हे बाय, एवढे एवढेच वांगे पाहिजे होते, पण ते
वांग्याची लय रेसिपी दाखवल्यात बाई. आता ते मोठे मोठे झाले ना.
ते एवढं एवढं पाहिजे ते भाजीचे.
लय मोठे झाले ना. हा
अगं ते हे झालं ना, वेळ झाला ना, पाहिलंच नाही.
ते जास्त टाइम झाला आता, हे भरत्याच काम येणार.
हा वेळ झाला ना, पाहिलंच नाही ना आपण.
भरतालाच भरताला.
आणि हे पण ते आता गिलके आले, एवढे गिलके आणि शिरळी आल्यात.
आणि फुलं आले त्याला आता गिलक्याला.
हे पण ना किती छान वांगे.
हा इतके फुलं आलेत आता तर लवकर लवकर आठवण तरी द्यायचं आहे मला.
आता फुलं आलेली असे एवढे एवढेच आलेले अजून, एवढे एवढेच.
हा की मग मी ऑफिसवरून जा बरं तुम्ही.
आता ते पुढच्या हप्त्यामध्ये ना मोठे होते.
हा गिलकन ते मस्त भजी करायची. गिलक्याची येतात का तुला भजी?
गिलकीच मलाच माहित नाही, गिलकी आजच नाव ऐकलं मी.
गिलका तिकडे काय म्हणतात आपल्या गावाला मग?
नाही काय आहे पण नेम गिलकी
असं एवढं घेरू आहे, काय म्हणतात त्याला? गिलकेच म्हणतात.
चोपडे राहते ते.
काय?
चोपडे तुला दाखवले.
गलका हिंदीमध्ये गलका म्हणतात.
गलका म्हणजे दोडके असतात, शिरळी दोडके.
शिराळी दोडके माहिती आणि ते शिराचे दोडके माहिती.
हा आणि मग गिलके नाही माहिती मग दुसरं काय म्हणत असतील गावाला?
दुसरं म्हणत असं
हा गिलके लय भारी लागतात मस्त.
गिलके म्हणतात.
हा तर चला आता पप्पाला जाऊ दे आता पप्पाची चेनचं.
लय भारी लागते. पिवळे पिवळे फुलं राहते त्याला.
पप्पाला कोमल बोलली की पप्पा चेन काय ठेवायला नाही.
मग ते म्हणे नुसतं ठेवायला नाही का?
डेली घालायची आता, डेली यूज करायची पप्पाची.
हा ती बोलली, वरडले पप्पाला, वरडले ना ती.
मग आता ते नुसतं ठेवून द्यायचे काय फायदा आहे तो?
ती बोलली पप्पा तुम्हाला काय मी
कधी घालायचे कधी मग?
नाही डेली नाही चांगली वाटणार ती.
हा?
नाही कुठं मोठं जायला.
असं कार्यक्रमामध्ये कुठं लग्न कार्यावर तर
हा ते
हा कायमची नाही घालायची, मलाच नाही आवडत
चांगलं वाटते असं.
मग काय
चांगलं.
बाबा चॉकलेट, बाबा चॉकलेट.
तर चला ये इकडे, ये फोटो घेऊन आपला तिघांचा.
हा खा खा.
ये फोटो घेऊन.
माझ्या पिल्ल्यानं मस्त दूध चपाती खाल्ली तुम्ही गेल्याच्या नंतर.
धर, पोरं. राहू दे पोरं.
आहे ना पिल्लू?
खाल्लं पोराने बरं या इकडे.
ठीक आहे.
हा चला तर आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू.
लाईक
लाईक करा, शेअर
शेअर करा,
करा, शेअर करा,
करा, कमेंट करा आणि
कमेंट करा,
कमेंट करा,
सबस्क्राईब करायला विसरू
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
नका खरात मम्मी युट्यूब चॅनलला.
विसरू नका.
हा
बाजारी.
खरात मम्मी युट्यूब चॅनलला विसरू नका, कारण खरात मम्मी खूप खूप प्रेम देते सगळ्याला आणि आम्हाला पण देते.
तुम्ही पण द्या.
किटलीला मला जास्त देते.
तर चला आता मस्त गरम गरम चहा पिऊन आज सूर्य दिसला आम्हाला 3-4 दिवसानंतर. येता येता थोडासा.
तिकडं पहा सूर्य, सूर्य तिकडं
हा ना थोडासा दिसला.
नाही आता पडतो पाऊस.
दिसला का?
नाही ना.
पाऊस चालू झालाय, डबल सूर्य दिसला मम्मीला.
नाही नाही मग दिसला होता.
मग कशी दिसला ना ऑफिस मध्ये आम्हाला
हा का?
हा
3-4 दिवसानंतर दिसला माहितीये का?
मग मी सगळं टॉवेल तुमच्या रूमच्या बाहेर टाकलं होतं, लगेच पाऊस चालू झाला, डबल आत घेतले.
बरं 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 झालं.
बरोबर.
चला चला तर bye bye
Bye bye.
Bye bye.
Bye.